एक वाटी राजमा रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचा आहे. सकाळी राजमा पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. कुकरच्या साधारण दोन ते तीन शिट्ट्या करून घ्याव्यात. चवीनुसार मीठ घालायचं. कुकरमध्ये दोन विलायची, दालचिनी आणि तेजपत्ता घालून शिट्ट्या करून घ्यायच्या. अद्रक लसूणची पेस्ट करून घेऊयात. इथे हे काजू आणि मगज पाण्यात भिजवून त्याची पेस्ट करून घ्यायची. कांद्याची प्युरी करून घेऊया. साधारण तीन ते चार कांदे घ्यायचे. बारीक अशी पेस्ट तयार आहे. त्याच पद्धतीने टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची. राजमा आपले चांगले मऊ झालेले आहे, ते बघू शकता तुम्ही. कढईमध्ये तेल गरम करून जिरे मोहरीची फोडणी करून घ्यावी. कांद्याची पेस्ट घालूयात. ग्रेव्ही चांगली येण्यासाठी आपण शिजलेला राजमा त्याची पेस्ट करून घेऊयात. साधारण पाच मिनिट परतल्यावर आपण त्यात टोमॅटोची प्युरी घालायची. तुम्ही बघू शकता इथे छान तेल सुटलेलं आहे. कांदा लसूणची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट घालूयात. तोपर्यंत सगळे मसाले एकत्र करूयात. हळद, लाल तिखट, तुमच्याकडे असलेला कोणताही गरम मसाला घातला तरी चालेल. गरम मसाला, काजू आणि मगजची पेस्ट, राजम्याची पेस्ट घालून परतून घ्यायचं आहे.
सर्व मसाले घालूयात. छान असा कलर आलेला आहे. राजमा आपल्याला पाण्यासहित घालायचा आहे. कसुरी मेथी, छान उकळी आलेली आहे. वरतून कोथिंबीर घालूयात. इथे हा बासमती तांदूळ मी अर्धा तास पाण्यात भिजत घालून त्यात चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर घालून कुकरला शिजवून घेतलेला आहे. आपली राजमाची ग्रेव्ही अतिशय मस्त झालेली आहे. आपला हा Rajma Chawal तयार आहे.